न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आशिष कावळे. आज आपण आलेलो आहे दिव्यामध्ये लोकप्रिय नेते शैलेश मनोहर पाटील. आज यांच्याकडे कार्यक्रम आहे भाऊबीजेचा. बहिणी आलेल्या आहेत. काय सांगणार ताई, भाऊबीजचा कार्यक्रम आहे?
भाऊबीजचा कार्यक्रम दरवर्षी मस्त अगदी खूप उत्साहाने होतो आणि रक्षाबंधनचा खूप उत्साहाने होतो. सगळ्या बहिणी येतात आणि दरवर्षीप्रमाणे चांगलीच भाऊबीज सुरळीत होते आणि रक्षाबंधन पण सुरळीत होतं. आणि तसंही आम्ही आता बरेच वर्ष इथे येतो जातो त्यांच्यासाठी आणि तेही आमच्यासाठी खूप झटतात. आम्हालाही ते खूप हे आहेत, म्हणजे खूप म्हणजे कधी काय सांगितलं वगैरे तर ऐकतात.
दादा म्हणजे एका हाकेवरती बहिणींसाठी आहे.
अगदी अगदी एका हाकेवरती अगदी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कधी जर त्यांना काय असं सांगितलं वगैरे काय तर ना नाही बोलत किंवा रागाने वगैरे असं काय नाही. हसत खेळत बहिणीशी खूप गप्पा म्हणजे खूप चांगलं बोलतात वगैरे, छान अगदी हे करतात. 16 वर्ष झाली आज रक्षाबंधन आणि भाऊबीज अगदी ते व्यवस्थित पार पाडलं जातं इथे. हो, अगदी टायमिंगवर. आणि हां, त्याच्यात त्यांनी ते काहीच आम्हाला हे नाही करत, नका वगैरे काय नाही.
त्या सगळ्या बहिणी
अगदी त्या दिवशी आम्ही हजर असतो त्यांच्यासाठी.
आपण बघू शकतात जे बहिणी आहे आठवणीने भावासाठी रक्षाबंधन कार्यक्रम असो किंवा भाऊबीजचा कार्यक्रम असो, आठवणीने सगळ्या बहिणी शैलेश दादांना राखी आणि भाऊबीजच्यासाठी येतात. आपण बघू शकतात.